बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला देवळा तालुका प्रहार शेतकरी संघटना दिव्यांग व मित्रपक्ष यांचा पाठिंबा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग महिला व अन्य वंचित कर्जमाफी घटकांच्या हक्कासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली क्षेत्र गुरुगुंज मोझरी येथे दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने आंदोलनात असलेल्या रास्त मागण्या पाहता अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने प्रहार दिव्यांग संस्था संघटना देवळा व मित्रपक्ष यांच्या वतीने पूर्ण पाठिंबा देण्यात आलाय. त्या कारणास्तव दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार असून त्याबाबतचे निवेदन देवळात तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी व देवळा पोलीस स्टेशनचे पी I Nehete साहेब यांना उपस्थित पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आल्या. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव, तालुकाध्यक्ष माधव शिरसाट, आबासाहेब खैरनार, विलास शिंदे, दीपक देवरे, विजय जैन, रघुनाथ मोरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
नमस्कार. आज देवळा तहसील कार्यालयात आम्ही सर्व पक्षांच्या वतीने, मग प्रहार दिव्यांग संघटना असेल, प्रहार शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते आबा खैरनार आहेत, शिंदेसाहेब शिवसेनेचे आहेत, आज सगळ्यांच्या वतीने जे अमरावतीमध्ये मोझरीमध्ये बच्चूभाऊ जे उपोषणात बसले, जे अन्न त्याग आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, त्याच्या प्रमुख मागण्या आहेत की महाराष्ट्रातील सर्व शेतकरी कर्जमुक्त करावे, जे शेतीसाठी जो मजूर आहे हा मनरेगामार्फत पुरवावा, तसेच वीज बिल माफ करावे किंवा फ्री मोफत वीज द्यावी, अशा विविध प्रकारच्या मागण्या आहेत. आणि त्या मागण्यांसाठी बच्चूभाऊंचा जवळजवळ आज चौथा दिवस आहे अन्नत्याग आंदोलन करतायत आणि त्या आंदोलनास पाठिंबा म्हणून आज आम्ही सर्व या पक्षांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आज देवळा तहसीलदार यांना निवेदन देऊन आणि आंदोलनास पाठिंबा दिलेला आहे.